नमस्कार मित्रांनो, मगाच्या व्हिडिओमध्ये बोलता बोलता अबू आझमी आणि वंदे मातरमचा उल्लेख केला, पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की या विषयावर एक स्वतंत्र व्हिडिओ करण्याची आवश्यकता आहे, कारण अबू आझमीसारख्या खुज्या व्यक्तिमत्वांची वंदे मातरमवर डाग लावण्याचा कितीही प्रयत्न केला तरी हे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, थुंकी थुंकणाऱ्याच्या तोंडावरच पडणार आहे. आज वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाली. ज्या आनंदमठ या उपन्यासात वंदे मातरम आहे ते 1882 साली ते लिहिलं गेलं असलं तरी त्याच्यापूर्वी म्हणजे 1875 साली पहिल्यांदा वंदे मातरम प्रकाशित झालं. आणि वंदे मातरम हे केवळ गीत न बनता त्याला राष्ट्रगीताच्याही वरचं स्थान मिळालं. मला अजूनही वाटतं की वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत आहे, ते असायला हवं होतं. मला जनगणमनबद्दल कोणताही अवमानकारक शब्द काढायचा नाही आहे. आणि जेव्हा आपण देशाची घटना म्हणून स्वीकारतो, देशाचं राष्ट्रगीत स्वीकारतो, तेव्हा ते सगळ्यांचं असतं आणि त्याच्यामुळे ते स्वीकारल्यानंतर आता जुने वाद उकरून काढण्यात काही अर्थ नसला तरी वंदे मातरम त्याचं जे स्थान आहे त्याचं कौतुक जनगणमन लिहिणाऱ्या रवींद्रनाथ टागोर यांनीच केलं होतं. रवींद्रनाथ टागोर यांनीच म्हटलं होतं की आनंदमठ हा केवळ उपन्यास नाही आहे तर एक स्वतंत्र भारताचं स्वप्न आहे. मी जे आनंदमठ वाचलं त्याच्यामध्ये कशा प्रकारे दुष्काळग्रस्त बंगालमध्ये एक अन्याय करणारी राजवट, त्या राजवटीबद्दल मतमतांतर आहेत की ती मुघलांची आहे का ब्रिटिशांची आहे, पण त्या राजवटीला कंटाळून एक कुटुंब ते गाव सोडून बाहेर पडतं आणि जंगलामध्ये त्यांची एका संन्याशांच्या टोळीशी भेट होते आणि त्यांच्याशी संभाषणात सध्याची असलेली बिकट परिस्थिती आणि एका स्वतंत्र समृद्ध भारताचं स्वप्न आणि मग त्या स्वतंत्र भारत मातेच्या यशासाठी, त्या प्राप्तीसाठी केला गेलेला संघर्ष, असा सगळा एक पट त्याच्यामध्ये उलगडतो. वाईट या गोष्टीचं वाटतं की कम्युनिस्टांनी ज्या प्रकारे मॅक्सिम गॉर्कीची आई किंवा the mother ही कादंबरी घराघरात पोहोचवली, बायबलनंतर सगळ्यात जास्त प्रसिद्ध झालेलं, सगळ्यात जास्त भाषांमध्ये प्रसिद्ध झालेलं पुस्तक म्हणून आई या कादंबरीचा गौरव केला जातो. आता हॅरी पॉटर वगैरे कुठे आलं मला माहिती नाही, म्हणजे त्या पण त्यावेळेला बायबलच्या खालोखाल दुसरं जगातलं सगळ्यात सर्वदूर पोचलेलं पुस्तक म्हणून कम्युनिस्टांचं बायबल म्हणून ओळखलं जाणारं आई किंवा the mother हे कादंबरी ओळखली जात होती. आनंद मठ ही कादंबरी तशा प्रकारे घराघरात पोचायला हवी होती, वंदे मातरम तशा प्रकारे घराघरात पोचायला हवं होतं, पण दुर्दैवाने लांगुल चालनाच्या धोरणामुळे ना वंदे मातरम देशाचं राष्ट्रगीत होऊ शकलं, ना वंदे मातरम त्याच्या मूळ स्वरूपात गायलं जातं. त्यातली नंतरची कडवी कमी करण्यात आली, ज्याच्यामध्ये भारत मातेला म्हणजे आधी देशाला माता म्हणण्याचं हे देखील कुठेतरी लोकांना खटकतं, कारण ज्यांना वाटतं की भारत हा देशच नव्हता, अशी अनेक राज्य होती तुकड्या तुकड्यांची आणि ती ब्रिटिशांनी शिवून त्यातनं एक देश तयार केला, अशी ज्यांची धारणा असते आणि दुर्दैवाने अशी धारणा असलेले देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत. आणि त्यामुळे त्यांची देशाचीच धारणा आणि अशाच प्रकारची धारणा असलेले राज ठाकरेही आहेत. दुर्दैवाने म्हणावं असं वाटतं, पण त्यांच्या स्वतःच्या भाषणात आहे की युरोपियन युनियनप्रमाणे भारताचं एक युनियन आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र जर्मनी असेल, उत्तर प्रदेश कदाचित हंगेरी असेल वगैरे वगैरे. आणि त्यामुळे भारत माता ही संकल्पना बऱ्याच जणांना पचायला अवघड आहे. आणि त्याच्यात पुन्हा भारत मातेला दुर्गा म्हटलं जाणं, सरस्वती म्हटलं जाणं, लक्ष्मी देवीची उपमा तुलना करणं हे तर त्यांच्यासाठी धर्मद्रोह याच्याशिवाय कमी नाही आहे. गमतीचा भाग म्हणजे काँग्रेसच्या अधिवेशनात जेव्हा वंदे मातरम गायलं गेलं, पहिल्यांदा गायलं गेलं 1896 साली, तेव्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी बसलेली व्यक्ती एक मुस्लिम धर्मीयच होती. तेव्हा कुठेही वंदे मातरम म्हणताना गाताना धर्म आड आला नव्हता. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी क्रांतीचा मार्ग निवडला, ज्यांनी काहींनी अहिंसेचाही मार्ग निवडला, त्यातही अनेक जण मुस्लिम होते, पण त्यांनाही कुठेही वंदे मातरम म्हणताना अडचण आली नाही, संकोच वाटला नाही. ज्यांनी ब्रिटिशांशी संगनमत केलं, ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्याला एक भारताचं स्वातंत्र्य एक हिंदू बहुल देश होईल म्हणून विरोध केला, त्यांना मात्र वंदे मातरम आक्षेपार्ह वाटलं, कारण जर सगळ्यांचा देश आहे तर तुम्ही एका धर्माचं देवी देवतांची तुलना भारत मातेला कशी करता? म्हणजे त्याच्यामध्ये शब्दांचा भाव न समजता, त्याचा अर्थ न समजता, देशाबद्दलचं प्रेम न समजता त्याला विरोध करण्याचं काही मुठभर लोकांनी काम केलं आणि काँग्रेसने त्यांच्यापुढे शरणागती पत्करून वंदे मातरममधली सगळ्यात महत्त्वपूर्ण कडवी काढून टाकली. वंदे मातरमची महती मी काय सांगू? आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण अवश्य ऐका, अतिशय सुंदर भाषण आहे. त्याच्यात त्यांनी त्याचंच वर्णन केलं आहे, कशा प्रकारे 1870च्या काळात म्हणजे देश पारतंत्र्यात गांजला असताना, गरिबी, निरक्षरता या अनेक समस्यांनी गांजला असताना तेव्हा देखील बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, चट्टोपाध्यायचंही चटर्जी आपण केलं, कारण ब्रिटिशांना चट्टोपाध्याय, बंदोपाध्याय, मुखोपाध्याय बोलता यायचं नाही, त्यामुळे चटर्जी, बॅनर्जी, मुखर्जी ते आपण स्वीकारलं. पण त्यांनी जे देशाला मातेच्या स्वरूपात बघितलं आणि कसं बघितलं तर सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम, हिरव्यागार शेतांनी भरपूर पाणी, शेती, धान्याचा कुठेही तुटवडा नाही, समृद्ध भारताचं स्वप्न तेव्हा बघितलं होतं. भारताच्या नद्या, भारताची वनं, भारताचे पर्वत या सगळ्याला, भारताची सुपीक जमीन या सगळ्याचा त्यांनी या आपल्या गाण्यामध्ये परामर्श घेतला होता, त्याचं स्वप्न बघितलं होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा संघर्षाची भारत माता कशी आहे तर समृद्धीच्या बाबतीत लक्ष्मीसारखी आहे, विद्येच्या बाबतीत सरस्वती देवीसारखी आहे. आणि जेव्हा देशावर संकट चाल करून येतात तेव्हा त्यांना मात देणारी, त्यांच्याशी संघर्ष करणारी दुर्गा मातेसारखी भारत माता त्यांनी बघितली होती. आणि त्यामुळे हे जे वंदे मातरम आहे ते देशाच्या राष्ट्रध्वजावर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मॅडम भिकाजी कामा यांच्यासोबत जो एक राष्ट्रध्वज पहिले देशाचा फडकवण्यात आला होता त्याच्यात मध्यभागी वंदे मातरम लिहिलं होतं, चंद्रसूर्य होतं. आणि हे वंदे मातरमचं स्थान आहे. हे काँग्रेसच्याही नेत्यांनी वंदे मातरमला त्याच भावानी, तेव्हाच्या काँग्रेसच्या नेत्यांनी, आत्ताचं म्हणणार नाही, आत्ताची जॉर्ज सोरोसची काँग्रेस आहे, पण तेव्हाच्या काँग्रेस नेत्यांनी वंदे मातरमला त्याच स्वरूपात बघितलं होतं. क्रांतिकारकांनीही वंदे मातरमला त्याच स्वरूपात बघितलं होतं. दोन क्रांतिकारक एकमेकांना भेटल्यावर एकमेकांना वंदे मातरम म्हणायचे. मग ते महात्मा गांधी असोत, सुभाषचंद्र बोस असोत, लोकमान्य टिळक असोत, अशफाकुल्ला खान असोत, कुणी असो.
पण या सगळ्या गोष्टी वोट बँकेच्या राजकारणापोटी 1937 साली मुस्लिम लीगच्या दडपणापायी वंदे मातरमची पुढची कडवी काढण्यात आली, फक्त दोनच कडवी ठेवण्यात आली आणि त्याच्यामुळे पुढचा भाग लोकांना समजलाच जाणार नाही अशा प्रकारे व्यवस्था केली गेली. तरी देखील फाळणी टळली नाही आणि फाळणी झाल्यानंतरही अबू आझमीसारख्या अवलादी अजूनही आम्ही सूर्यनमस्कार मारणार नाही, आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतात आणि याच देशाच्या विधिमंडळात, याच देशाच्या संसदेतही बसतात. आजचं नरेंद्र मोदींचं भाषण अतिशय तेजस्वी भाषण होतं, पण आता या भाषणावर न थांबता पुढचं संपूर्ण वर्ष 7 नोव्हेंबर 2025 ते 7 नोव्हेंबर किंवा 6 नोव्हेंबर 2026पर्यंत हे वंदे मातरम साजरं करण्याचं वर्ष आहे. आणि माझी मनोमन इच्छा आहे की ज्या प्रकारे कम्युनिस्ट त्यांच्या जे लिटरेचर असतं, त्यांचं जे साहित्य असतं त्याचा घराघरात प्रचार करतात, लोकांच्या ते गळी उतरवतात, त्याप्रमाणे भारतातल्या प्रत्येक शाळकरी मुलापुढे आनंदमठ ही कादंबरी आणि वंदे मातरम, संपूर्ण वंदे मातरम, नुसतं वंदे मातरम नाही, संपूर्ण वंदे मातरम हे प्रत्येक मुलापर्यंत, प्रत्येक तरुणापर्यंत, प्रत्येक वृद्धापर्यंत, सगळ्यांपर्यंत, ज्यांनी वाचलं नाही त्यांनी आनंदमठ जरूर वाचावी. त्या काळी ब्रिटिशांच्या राजवटीत ब्रिटिशांना आव्हान देताना जी काळजी घ्यायची होती ती बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांनी घेतलेली आहे. एका देशाला हिंदू राष्ट्राच्या स्वरूपात विचार करण्याची, पण सगळ्यांना सामावून घेणारं हिंदू राष्ट्र अशा प्रकारे देशाच्याकडे बघण्याची दृष्टी बंकिमचंद्रांची होती. आणि त्यामुळे ही दृष्टी पुन्हा एकदा आत्मसात करणं हे एका दृष्टीने पुन्हा एकदा त्या वैभवशाली भारताचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासारखं. जेव्हा आपण मेक इन इंडिया, जेव्हा आपण आत्मनिर्भर भारत या सगळ्या गोष्टींची चर्चा करतो तेव्हा त्याला एक आख्यान असणं, त्याला एक पार्श्वभूमी असणं आवश्यक आहे. वंदे मातरम ती पार्श्वभूमी देण्याचं काम करतं. आणि म्हणून आज वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण होत असताना एकमुखाने आपण सगळ्यांनी वंदे मातरम म्हणूया. वंदे मातरम पुढचं वर्षभर साजरं करूया आणि वंदे मातरम घराघरात पोचवूया, हाच संकल्प घेण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.